नमस्कार, Reshma's Foodमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत भोपळ्याच्या पानांची भाजी. भोपळ्याचा जो वेल आहे त्याला जर पाणी मिळत राहिलं ना तर तोच वेल एक दोन तीन वर्षही. आईकडे माझ्या भोपळ्याच्या पानांचा वेल होता आणि जवळजवळ तीन वर्ष तो वेल जगला. त्याच्यानंतर मग आम्ही तो वेल काढून टाकला आणि त्याला बऱ्यापैकी भोपळेही धरत होते. फक्त पहिल्या वर्षी थोडे मोठे भोपळे असतात आणि नंतर जसजसा वेल जुना होतो तसतसं जी भोपळ्यांची साईज आहे ती कमी होत जाते. तर आता मी जिथे गोव्यामध्ये राहते तिथे अशी मोठी भोपळ्याची वेल आहे आणि आमच्या साईडच्या आजीने मला ही भोपळ्याची पानं काढून दिलीत. म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूया. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी खाली असा डब्बा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती ही चाळणी ठेवलेली आहे. ती यासाठी कारण आत्ताच मी नुकती भोपळ्याची पानं धुवून घेतलेली आहेत आणि त्यातलं पाणी गळवत वगैरे ठेवलेलं नाही किंवा त्याला सुती कपड्यावरतीही ठेवलं नाही. जर तुम्ही सुती कपड्यावरती ठेवलं तर ही पानं ओली राहणार नाहीत. तर ही ओली आहेत त्याच्यामुळे त्यातलं पाणी निथळून जाण्यासाठी मी अशी चाळणी घेतलेली आहे. जर पाणी असेल तर निथळून जाईल. तर आता बघायचं, भोपळ्याच्या पानांचा जो देठ आहे मागचा त्याच्यावरती अशी साल असते, ती आपल्याला काढून टाकायची आहे. सालावरती आणि त्याच्या पानाच्या मागच्या देठांवरतीही असतं, तर तेही आपल्याला हलक्या हाताने काढायचं आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने पान थोडंसं हातावरती चोळायचं आहे, कारण काय आहे ना, भोपळ्याची जी पानं आहेत ती अशी खरखरीत असतात, त्याच्यामुळे थोडंसं हातावरती चोळून घ्यायचं. तर बघू शकता अजून एक पान दाखवते. अशा पद्धतीने बारीक बारीक त्याचे जे दोर असतात वरती ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. याच्यावरची साल न काढता जर आपण डायरेक्टच चिरलं ना तर ती भाजी आहे ती अशी चिवचिवीत होईल, म्हणजे अशी थोडीशी चिवट कशी होईल. तर सगळ्या पानांवरची साल मी अशाच प्रकारे काढते आणि भाजी मी बारीक चिरून घेते, जशी आपण नॉर्मल पालेभाजी चिरतो तशी. तर आता इथे एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक पळी एवढं तेल घातलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की याच्यामध्ये लसणीच्या चार ते पाच पाकळ्या घातलेल्या आहेत. थोड्याशा पाकळ्या ठेचलेल्या आहेत, थोड्या अजून जास्त ठेचल्या तरी काही प्रॉब्लेम नाही. तर लसूण थोडीशी लालसर झाली की मग याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. तर मी येथे तीन ते चार एवढ्या हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने उभ्या कट करून घातलेल्या आहेत, तुम्ही कशाही घालू शकता. मिरचीवर असे थोडे पांढरे डाग दिसायला लागले की मग आपल्याला याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर एक मोठा कांदा मी इथे बारीक चिरून घातलेला आहे. कांदा थोडा जास्त असेल तरी चालू शकतो. लक्षात ठेवा, पालेभाजीमध्ये जेवढा कांदा जास्त असतो तेवढी त्या पालेभाजीची टेस्ट आहे ती अजून छान लागते. तर माझ्याकडे तेवढी काही जास्त भोपळ्याची पानं नव्हती, त्याच्यामुळे मी एक मोठा कांदा इथे बारीक चिरून वापरला आहे. कांदा भाजत असतानाच याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते, पण लक्षात ठेवा नंतर मीठ टाकताना अंदाज घेऊन मीठ टाकायचं. त्यानंतर मस्तपैकी कांदा तेलामध्ये भाजून घ्यायचा. थोडासा असा लालसर झाला, नरम झाल्यासारखा वाटला की मग याच्यामध्ये आपल्याला भिजवलेली हरभऱ्याची डाळ घालायची आहे.
आता माझ्याकडे ही थोडी भिजवलेली होती आणि थोडी डाळ माझ्याकडे उकडवलेली होती, त्याच्यामुळे ती थोडी डाळ आहे ती मी नंतर घालणार आहे. या डाळीसोबत जर ती डाळ घातली असती तर ती ओव्हरकुक झाली असती, म्हणून पहिल्यांदा ही भिजवलेली डाळ घातली, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि वाफेवरतीच ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. अगदी शंभर टक्के आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची नाही, पन्नास ते साठ टक्के आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. हातावरती दाबली की फक्त तिचे दोन तुकडे झाले पाहिजेत एवढीच आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता मी दाखवते माझी डाळ केवढी शिजली ती. तर त्याचे दोन तुकडे होतील एवढी डाळ शिजली पाहिजे, जेणेकरून ती भाजीसोबत आणि नंतर जास्त शिजते त्याच्यामुळे. तर आता ही भाजी मी इथे कापून घेतलेली आहे, तर धुवून तर मी अगोदर घेतलीच होती, त्यामुळे परत धुवायचा काही प्रश्नच येत नाही. तर अशा पद्धतीने थोडी थोडी करून मी भाजी याच्यामध्ये घालून घेतली, कारण एकदम जास्त भाजी घातली तर काय होते ती मिक्स करायला शक्य होत नाही, त्याच्यामुळे थोडी थोडी घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ती जी भाजी आहे ती आपोआपच आवळते. थोडी थोडी करून सगळी भाजी मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. पालेभाजी एकदम कढईमध्ये घालायला गेली तर ती भरपूर दिसते, पण शिजते त्यावेळी मात्र ती कमी होते. तर ही सगळी भाजी मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला याच्यावरती थोडंसं असं पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून ही भाजी शिजण्यास आपल्याला मदत होईल. तर व्यवस्थित शिजण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी असं शिंपडावंच लागेल. जर तुम्ही जास्त तेलाचा वापर केलेला असेल ना तर पाण्याची गरज काहीही नाही, त्याच्यामध्येच ती भाजी व्यवस्थित वाफेवरती शिजून येईल. पण आता मी येथे अगदी कमी तेलाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे, जेणेकरून भाजी ओली होईल आणि व्यवस्थित शिजेल देखील. तर पाणी शिंपडल्यानंतर परत एकदा भाजीला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यावरती मी झाकण ठेवलेलं आहे. सहा ते सात मिनिटात ही भाजी आपली व्यवस्थित शिजते. कधीकधी थोडा कमी जास्त वेळ लागू शकतो, पण अंदाज घेऊन आपण पुढची स्टेप करायची. तर भाजी ज्यावेळी शिजते त्यावेळी भाजीचा जो हिरवा रंग आहे तो अजून जास्त डार्क दिसतो. तर आता भाजी शिजत आलेली आहे. याच्यामध्ये मी थोडं मीठ ॲड करते. मगाशी मी थोडं मीठ घातलं होतं पण ते कमी पडेल म्हणून मी थोडंसं मीठ याच्यामध्ये ॲड करते. त्यानंतर याच्यामध्ये चार ते पाच चमचे एवढा आपल्याला ओल्या नारळाचा किस घालायचा आहे, म्हणजेच ओलं खोबरं किसून घातलेलं आहे. जर तुम्हाला खोबरं आवडत नसेल किंवा अवेलेबल नसेल आणि तुम्ही नाही घातलं तरी चालू शकतं, पण आमच्याकडे पालेभाजी करताना ओलं खोबरं हे लागतंच भाजीमध्ये, त्याशिवाय भाजीला ती प्रॉपर टेस्टच येत नाही. तर खोबरं घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता मी तुम्हाला मगाशीच सांगितलं होतं की माझ्याकडे शिजवून घेतलेली थोडीशी डाळ होती, तर ती डाळ मी आता या स्टेपला घालते. जर समजा तुम्ही शिजवून डाळ घेत असाल तर ती मात्र आपण ज्यावेळी खोबरं घालतो म्हणजे एकदम शेवटच्या स्टेपला आपल्याला भाजीमध्ये घालावी लागेल.
आता आपल्याला याच्यावरती झाकण वगैरे ठेवायची काहीही गरज नाही, कारण भाजी आपली शिजलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली ही भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि चवीला देखील अप्रतिम भाजी लागते. एकदा या मालवणी पद्धतीने ही भाजी नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करून जा, कारण पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपींमध्ये. तोपर्यंत बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.